जय मल्हार मित्रांनो, शिवशरणात कसे आहात सगळे? खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकतोय. आज श्रावणी पौर्णिमेचा अभिषेक घालत आहे देवाऱ्याचा, कुलदेवतेचा. सर्व देवदेवतांना आव्हान देऊन गणपतीचं स्मरण करून मी शास्त्रोपचारे देवांच्या मूर्त्या अगोदर घासून घासून घेतलेल्या आहेत, स्वच्छ भूत घेतलेले आहेत करून आणि पंचामृताने अभिषेक करून देवाचा आज घेतो आहे साध्या सुध्या पद्धतीने. पंचोपचारी पूजा केलेली पण देवाला पावन होते. तरी पण अभिषेक घालताना भरपूर लोकांचे व्हिडिओ येतात माझ्या मोबाईलमध्ये, मी बघतो. पंचामृत करतात, आंघोळी घालतात, पण तिथं देवाचा अभिषेक करत असताना नेत्रदीप नसतात. नेत्रदीप लावायचे, अगरबत्ती लावायची, संकल्प करायचा असतो. संकल्प अशा प्रकारे तांदूळ हातामध्ये घ्या, साहित्य तुम्ही बघताय, वेगळं काही नाही आहे. पंचोपचारे पूजन करताना अक्षदा हातामध्ये घ्यायचा, संकल्प करायचा, हे कुलदेवता परमेश्वरा, गजानन गणपतीला नमस्कार असो, मल्हार मार्तंड कुलदेवता, भैरवनाथ, ग्रामदेवी, स्थानदेवी आणि वास्तुदेवी कुलस्वामिनी, तसंच रिद्धी सिद्धी देवता, गजानन गणपती देवता, श्रीकृष्ण लक्ष्मीनारायण देवता आणि साम सदाशिव भवानी शिवशंकरा, सर्व देवदेवतांना आवाहन करतो, लवकरात लवकर आंघोळीला या. पहिला निमंत्रण द्यायचं. त्याच्यानंतर घरामध्ये माझ्या सुखशांती लाभण्यासाठी, सर्वांना चिरकाल आयुष्य मिळण्यासाठी, उदंड आयुष्य लाभण्यासाठी, प्रत्येकाचं घरातल्यांचं माझ्या आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी आणि असंचित धनसंचित होण्यासाठी, अप्राप्त संपत्ती प्राप्त होण्यासाठी मी हा अभिषेक तुमचा करत आहे. माझी चितलेली मनोकामना पूर्ण करावी आणि सर्व कामाधंद्यामध्ये माझ्या बरकता द्यावी. त्याचप्रमाणे व्यवसायात बरकत मिळावी. त्याचप्रमाणे जे पण काही मी आध्यात्मिक ज्ञान घेत आहे त्यामध्ये माझी पारंगतता व्हावी. त्याचप्रमाणे तुमचं आशीर्वाद सदैव राहावं आणि पूर्व पूर्ण घराचं माझ्या कल्याण व्हावं तुमच्या कृपेने. माझ्या हाती लवकरात लवकर चांगला व्यवसाय यावा, कामधंद्यात बरकत मिळावी आणि डोक्यावरचं ऋणपाणी फिटून जावं, यासाठी देवा परमेश्वरा तुमचा अभिषेक करत आहे. जे कोणी माझे गुप्त शत्रू असतील त्यांचा बंदोबस्त तुम्ही करावा आणि माझ्यापासून त्यां त्यांच्यापासून माझं रक्षण करण्यात यावं असं तुम्हाला प्रार्थना करत आहे. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव, शिवशंकर भवानी पती, हर हर महादेव. त्र्यंबकं यजामहे.
सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव मृत्युर्मुक्षीयमामृतात्. वक्रतुंड महाकाय श्रीकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. प्रथम अभिषेकाचा पंचामृताचा जो चम्मच आहे तो गणपतीवरती सोडायचा. ओम श्री कुलदेवताय नमः, ग्रामदेवताय नमः, इष्टदेवताय नमः, स्थानदेवताय नमः, वास्तुदेवताय नमः, श्रीपुरंदराभ्यां नमः, उमामहेश्वराभ्यां नमः. अशा प्रकारे पंचामृताचा अभिषेक सर्व कुलदेवतांना घालायचे. ओम श्री ग्रामदेवी मायक्का देवी नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि. ओम श्री कृष्णाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, ऋषिकेशाय नमः. सर्वमंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कुलस्वामिनी नमः. ओम श्री कुलस्वामिनी तुळजाभवानी नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री मार्तंड भैरवाय नमः. श्री च विद्महे सकाय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्. ओम श्री अश्वलाय विद्महे जोगेश्वरी कांताय धीमहि तन्नो सिद्धनाथ प्रचोदयात्. सर्वेषां देवताभ्यो नमः. ओम नागनाथाय नमः. ओम त्रिशूलहस्त्राय नमः. ओम साम सदाशिव पार्वती पते हर हर महादेव. सौराष्ट्र सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनं महाकालं ओंकारमलेश्वरं वलयावैद्यनाथं जडाकिनं भीमाशङ्करं सेतुबन्धं रामेशं नागेशं दारकमणे वाराणसीं विश्वेशं त्र्यंबकं लोकसुन्दरं केदारं घृष्णेशं च शिवालये. एतानि ज्योतिर्लिंगानि स्वयं कृतं कृत्वा नश्यति. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीयमामृतात्. कामधेनुसम्भूतं देवर्षि पितृपूजितं पयो ददामि देवेश प्रीत्यर्थं प्रतीयगृह्यताम्. ॐ दधिक्रावणकारिषं विष्णुर्वस्तिवाजिनामुखप्रताविषचन्द्रमण्डालसङ्काशं सर्वदेवप्रियं दधि. स्नानार्थं प्रयच्छामि गृहाण परमेश्वर. वृक्षदण्डौ समुद्भूतं दिव्यशर्करयादिं स्थापयामि सदा भक्त्या प्रीतो भव सुरेश्वर. ॐ मधुवातावृतैते मधुक्षीरति सिद्धवा मधुत्पार्थिवं रजा मधुद्भैरस्तु नापिता वनस्तु भूमा अस्तु श्रीगाव मधुद्भैरस्तु नः. ॐ घृतमिषि योनिघृते घृतमस्य गाम अनुष्वागमावह मादया स्वाहा वृषभस्य हव्यम् आज्यं सुराणाम् आहारम् आज्यं यज्ञप्रतिष्ठम् आज्यं पवित्रपरमार्थ स्नानार्थं प्रतीय गृह्यतां. श्री मार्तण्डभैरवाय नमः. ॐ श्री कालभैरवाय नमः. ॐ श्री तुळजाभवानी नमः. श्री काळेश्वरी नमः. ॐ श्री महालक्ष्मी नमः. ॐ श्री मायक्का देवी नमः. काशीलिंगबिरुदेवाय नमः. ॐ गणपते नमः. ॐ श्रीकृष्णाय नमः. सर्वेषां देवताभ्यो नमः. पंचामृतशेषनैवेद्यं निवेदयामि. तदनन्तरं शुद्धोदकस्नानं समर्पयामि. आता शुद्ध पाणीने स्नान घालायचंय. मम्मी, त्या टोपामध्ये गरम पाणी केलेलं दे ग जरा. ओम सुरास्वाभिविशेषतो ब्रह्म विष्णू महेश्वरा देव दानव गंधर्वा यक्ष.
राक्षस संपन्नगा ऋषो गावो देव मातरी च देवत्मनो द्रमणागाजसंगणा अस्त्राणि सर्वशस्त्राणि राजान वाहनानि च औषधानि च रत्नानि कालयासे च वासे सरिता सागरा शैला तीर्था गंगा नद्या एतत्त्वां विशिष्यन्तो सर्वकामार्थकार्यार्थसिद्धये. ॐ गणगणपतये नमः. ॐ श्रीकुलदेवताय नमः. ग्रामदेवताय नमः. इष्टदेवताय नमः. स्थानदेवताय नमः. वास्तुदेवताय नमः. शुचिपुरंदराभ्यां नमः. उमा महेश्वराभ्यां नमः. सर्वेषां देवताभ्यो नमः. अशा प्रकारे पंचामृत स्नानानंतर आता गंगाजल, माझ्याजवळ काशीचं गंगाजल आहे, त्यामुळे मी गंगा पाणी. ओम गंगेश्च यमुनश्चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलतस्मिन् कुरु. सर्वेषां देवताभ्यो नमः. गंगाजल स्नानं समर्पयामि. सर्वेषां देवताभ्यो नमः. गंगाजल स्नानं समर्पयामि. आता गंगाजलाचं स्नान घातलेलं आहे, तर आता कापूर स्नान. कापराची वडी असेल, भीमसेन कापूर जर असेल तर भीमसेन कापूरचं चूर्ण करायचं आणि चम्मचमध्ये पाणी घ्यायचं आणि भीमसेन कापूर थोडासा चुरून घ्यायचा. ओम कर्पूरैला समायुक्तं सुगंधद्रव्यसंयुक्तं मया गंधतवं प्रीत्यर्थं प्रतीय गृह्यतां सर्वेषां देवताभ्यो नमः. कर्पूरस्नानं समर्पयामि. सुगंधद्रव्यस्नानं समर्पयामि. तर चंदन स्नान, चंदन जर असेल तुमच्याकडे चंदनाचं पाणी करायचं, पाण्यामध्ये एक बोट चंदनाचं टाकलं तरी चालतं. ओम सु कर्पूरायला समायुक्त सुगंधिद्रव्यसंयुक्तं मया गंधतवं प्रीत्यर्थं प्रीतीय गृह्यतां गंधोदक स्नानं समर्पयामि. श्री साम सदाशिव देवता पूजयामि. ओम गणगणपतये नमः. आता तुम्हाला अभिषेकाचा एक मंत्र आहे, शुद्ध जलाचा, हां, शुद्ध जल पाण्याचा एक मंत्र आहे. तो मंत्र असा आहे: सुरास्वामविशंशंतो ब्रह्म विष्णुमहेश्वरा देवदानव गंधर्वा यक्ष रक्ष संपन्नगा ऋषो गावो देव मातरेव च देवत्तम ब्रह्मागायत्र रसंगणा अस्त्राणि सर्वशस्त्राणि राजान वाहनानि च औषधानि च रत्नानि कालयासे च वाशे सरिता सागरा शैला तीर्था गंगा नद्या एतत्त्वामविशिष्यन्तो सर्व कामार्थकार्यार्थ सिद्धये. ओम बलस्य सेन्द्याय अमृत अभिषेकशास्तु शांतिपुष्टिश्चास्तु. आता हा शुद्ध पाण्याचं स्नान झाल्यानंतर गरम पाणी घ्यायचं आहे. गरम पाणी इसनून घ्यायचं आहे. जसं आपण स्वतःला गरम पाणी आपण इसनून घेतो त्याप्रमाणे गरम पाणी घ्यायचं आहे. ओम मंदोष्णम च यथाभूती निर्मलं तीर्थभ्यो प्रतियगृह्य.